एक गाव होत गावात देऊळ होत गावात देऊळ देवल होत देवळात देव होता देवावर गावकऱ्यांची लय श्रद्धा होती पण गावकऱ्यांना काय वाटलं रोज रोज आपण देवाची पूजा अर्चा प्रत्येकाला कामाधामात शक्य नाही बरोबर का ता नाही त्यामुळे त्यांनी सांगितलं एका पुजाऱ्याला जबाबदारी दिली गुरु म्हणा पुजारी म्हणा कुणी त्या पुजाऱ्याला जबाबदारी दिली त्याला सांगितलं देवाची पूजा अर्चा तूच करायची पुजारी देवाची पूजा अर्चा करत होता रोहिणी जेव्हा तो पूजा अर्चा करायचा गावाचा विश्वास हा जसा देवावर बसला तसाच पुजाऱ्यावर सुद्धा बसला नंतर नंतर गावाने काय केलं देवळाच्या गाभाऱ्यात जायला पुजाऱ्यांनीच काही बंधनं टाकली आणि पुजाऱ्यानी बंधनं टाकल्यानंतर जाणारा येणारा प्रत्येक जण पुजाऱ्याच्याच पायावर डोकं टेकायला लागला जणू काही गावासाठी पुजारीच देव झाला देवाच्या जागी पुजारीच गावाला दिसायला लागला आणि एक दिवस पुजाऱ्याला काय सुचलं कशामुळे मुळ सुचलं ते अजून कुणालाच खरं नाही कळलं पण पुजाऱ्यांनी एक दिवस सांगितलं आता देव बदलायचंय एक दिवस पुजाऱ्यांनी सांगितलं आता देव आहे आता मला सांगा गाव काय करणार पस्तीस वर्ष आवाज फुटायला लागली आता आवाज फुटलाय तर जरा द्या गावाने काय ठरवलंय व जर हे ठरवायचं असेल तर देव आमचा देव आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब होते आहेत या पुढे राहतील आणि जर कोणी देव बदलायचा प्रयत्न करत असेल तर मग पुजारी बदलण्याशिवाय पर्याय नाही ही गोष्ट प्रत्येकाने आपल्या काळजावर कोरून ठेवा तुमचं माझं आयुष्य बदललं तुमचं माझं आयुष्य बदललं सफराच्या घरातून स्लॅबच्या घरात राहायला गेलो जेव्हा खडत्यात तर रस्त्यावरून जात असताना दुचाकीच्या जागी चार चाकी आली तेव्हा तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या साधबाऱ्यावर आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांची कृतज्ञता लिहिलेली आहे